राजकीय ध्रुवीकरणाची चर्चा, मनोरंजन विश्वात विक्रमी परफॉर्मन्स आणि तरुण पिढीची मोठी झेप. आजचा दिवस अशाच अनेक महत्त्वपूर्ण घडामोडींनी गाजला आहे. मुंबईकरांची एक मोठी प्रतीक्षा संपणार आहे, तर तिकडे एका लोकप्रिय शोचं चित्रीकरण थांबणार आहे. चला तर मग थेट नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. सर्वात आधी पहिल्या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 8 ऑक्टोबर रोजी मुंबई मेट्रो लाईन 3च्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन करणार आहेत. मुंबईकरांची प्रतीक्षा संपणार. तसेच दुसऱ्या बुलेटिनमध्ये पाहूया कांतारा चॅप्टर 1चा बॉक्स ऑफिसवर नादखुळा परफॉर्मन्स, अनेक दिग्गजांचे रेकॉर्ड चक्काचूर. तिसऱ्या बुलेटिनमध्ये पाहूया Bigg Boss Kannada 12चा स्टुडिओ तात्काळ सील करण्याचे आदेश, शोचं चित्रीकरण थांबणार. आणि चौथ्या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया, केवळ 19 वर्षाचा मुंबईकर ध्रुव शहा CEO बनला. त्याच्या सुपर मेमरी AI स्टार्टअपसाठी 30 लाख डॉलरचं मोठं फंडिंग. पाचव्या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत, निवडणुकीच्या तोंडावर बिहारमध्ये पैशांचा पाऊस ठरणार का गेम चेंजर? महाराष्ट्रासारखे सरकारी पॅकेज जाहीर होण्याची शक्यता. नमस्कार, मी किमाया चौधरी, Bol MH Bulletin आपले स्वागत आहे. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईकरांची या मेट्रोची प्रतीक्षा आता संपणार आहे. आज 8 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो लाईन 3च्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे, ज्यामुळे मुंबईकरांची अनेक वर्षाची प्रतीक्षा संपुष्टात येणार आहे. ही 33.5 किलोमीटरची लांबीची संपूर्ण भूमिगत मेट्रो लाईन आरे कॉलनी ते कफ परेड या मार्गावर 27 स्थानके जोडणार आहे. यापैकी 26 अंडरग्राऊंड तर एक जमीन आहे. या लाईनमुळे सध्या 3 तास लागणारा प्रवास आता अवघ्या एका तासात पूर्ण होईल, ज्यामुळे वाहतूक कोंडी आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळण्यास मोठी मदत होणार आहे. आजच्या उद्घाटनाने कफ परेडपर्यंतचा उर्वरित 5 किलोमीटरचा टप्पा पूर्ण होत आहे. या प्रकल्पाची एकूण किंमत 30,000 कोटी रुपये असून यामुळे दरवर्षी सुमारे 2.61 लाख टन CO2 उत्सर्जित कमी होण्यास अंदाज आहे. यासह मुंबई हे जागतिक दर्जाचे अंडरग्राऊंड मेट्रो असल्याने शहरामध्ये सामील होईल. ट्रेनच्या प्रत्येक डब्यात 3000 प्रवाशांची क्षमता असून 300 जणांना बसण्याची सोय आहे. आता दुसऱ्या बातमीत पाहूया कांतारा चॅप्टर 1 ची बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई. Rishab Shetty च्या कांतारा चॅप्टर 1 ने बॉक्स ऑफिसवरती आपली पकड आणखी घट्ट केली आहे. सध्या हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलंच गाजवत आहे. होम्बाले फिल्म्स निर्मित मूळ कन्नड चित्रपट कांतारा चॅप्टर 1चा ओपनिंग विकेट चांगला होता आणि वीकडेजमध्येही हा सिनेमा धमाकेदार कामगिरी करत आहे. 125 कोटी खर्च करून बनवलेला या चित्रपटानं आधीच निर्मात्यांच्या तिजोरीत पैसे भरले आहेत, कारण फक्त 7 दिवसात त्याने आपल्या बजेटपेक्षा जास्त कमाई केली आहे.
सॅकनिकच्या आकडेवारीनुसार कांतारा चॅप्टर 1ने मंगळवारी 33.5 कोटी रुपये कमावले. यासोबतच 6 दिवसात एकूण कमाई 290.25 कोटी रुपये झाली आहे. आता तो चित्रपट 300 कोटी रुपयांपासून फक्त 10 कोटी रुपयांनी दूर आहे. बुधवारी हा चित्रपट हा जादुई आकडा गाठेल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर तिसऱ्या बातमीत पाहणार आहोत, Bigg Boss Kannada 12च्या स्टुडिओला तात्काळ सील करण्याचे आदेश. कर्नाटकातील लोकप्रिय रियालिटी शो Bigg Boss Kannada 12च्या चाहत्यांसाठी एक अत्यंत वाईट बातमी आहे. कर्नाटक प्रदूषण नियंत्रण मंडळानं शोचा स्टुडिओ तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामुळे शोचं चित्रीकरण तात्काळ थांबवणार लागणार आहे. कर्नाटक प्रदूषण नियंत्रण मंडळानं रामनगर जिल्ह्यातील बिदादी औद्योगिक क्षेत्रात स्थित असलेल्या स्टुडिओला तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले आहेत. ही कारवाई जल कायदा 1974च्या कलम 33 अंतर्गत करण्यात आली आहे. कारणांमध्ये मुख्यतः वैध परवान्याशिवाय काम करणं, प्रक्रिया न केलेल्या सांडपाण्याची विल्हेवाट लावणं आणि अयोग्य कचरा व्यवस्थापन यांचा समावेश आहे. बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की स्टुडिओने अनेक तपासणी आणि इशारा देण्यात आलेला असूनही प्रदूषण करीत राहिले, त्यामुळे स्टुडिओ बंद करणं हा एकमेव शेवटचा उपाय होता. आता चौथ्या बातमीत पाहूया, 19 वर्षीय मुंबईकर ध्रुव शाह बनला CEO. Super memory AI स्टार्टअपसाठी 30 लाख डॉलरची फंडिंग. मुंबईकर असलेला 19 वर्षीय ध्रुव शहाने अशी कामगिरी केली आहे की जगभरातील तंत्रज्ञान क्षेत्राचे लक्ष त्याच्याकडे वेधले गेले. ध्रुव हा सुपर मेमरी नावाच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टार्टअपचा संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. एवढ्या कमी वयात त्याने आपल्या स्टार्टअपसाठी तब्बल 30 लाख डॉलर इतका निधी मिळवला आहे. एवढ्या कमी वयात त्याने आपल्या स्टार्टअपसाठी तब्बल 30 लाख डॉलर इतका निधी मिळवला आहे. विशेष म्हणजे या फंडिंगला गुगलचे AI प्रमुख जेफ डीन आणि डीप माइंडेड लोगन किलपॅट्रिक यासारख्या दिग्गजांचा पाठिंबा मिळवला आहे. सुपर मेमरी या स्टार्टअपचे ध्येय AI प्रणालीतील दीर्घकालीन मेमरीच्या अभावावर मात करणे आहे. ध्रुवच्या तंत्रज्ञानामुळे AI application पूर्वीच्या सत्रातील माहिती पुन्हा वापरू शकतील. हे तंत्रज्ञान यशस्वी ठरल्यास डिजिटल प्रणालीच्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल घडू शकते. मुंबईत जन्मलेल्या ध्रुवाचे IIT प्रवेश परीक्षेत तयारी न करता कोडिंगमध्ये स्वतःला झोकून दिले. अमेरिकेत त्याने 40 आठवड्यात 40 प्रोजेक्ट तयार करण्याची योजना आखली आणि याच प्रयोगातून सुपर मेमरी या स्टार्टअपची सुरुवात झाली. आणि पाचव्या बातमीत बिहारमध्ये 40,000 कोटींचे सरकारी पॅकेज ठरणार का गेम चेंजर? बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने महिला, युवक आणि इतर गटांतील तब्बल 40,000 कोटी रुपये किमतीचे मोठे आर्थिक पॅकेज जाहीर केले आहे.
मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी या योजनेत युवकांना 10,000 रुपये थेट बँक खात्यांमध्ये अनुदान, ग्रामीण भागातील महिलांसाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना अंतर्गत 25 लाख लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य तसेच मोफत वीज आणि रोजगाराच्या संधींना समावेश असल्याचे जाहीर केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26 सप्टेंबरला या योजनेचा व्हर्च्युअल लॉन्चद्वारे हिरवा कंदील दाखवला होता, ज्यामुळे आतापर्यंत 1 कोटी 10 लाखहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला आहे. या पॅकेजमुळे निवडणुकीत चुरस वाढली असून 2020 मध्ये मतांचा फरक फक्त 11,150 इतका होता, ज्यामुळे यंदाची लढत अटीतटीची ठरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाने 35 जागांवर उमेदवारीची मागणी केली असून त्यांची किंग मेकर भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते प्रशांत किशोर यांच्यासोबत त्यांची नवीन आघाडी झाली तर निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलू शकते. तुम्हाला आजची बुलेटिन कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी Bol MH subscribe करा.